नमस्ते, कसे आहात? तर सर्वांना गुड मॉर्निंग आणि आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आज येत ना म्हणजे आजचा हा जो व्हिडिओ आहे ना तो एक 10 दिवसापूर्वीचा आहे, कारण की आता सध्या आमच्या इकडे खूप पाऊस चालू आहेत आणि माझं काय होत आहेत ना, काम इतकं असतं, दुसरा पण चॅनल आहे त्यासाठी पण काम करावं लागतं, म्हणून इकडे इतकं म्हणजे थोडा उशीर झाला व्हिडिओ टाकण्यासाठी ह्या चॅनलवरती. तर व्हिडिओ मी काय माझे व्हिडिओ काय काढून ठेवलेले आहेत, भरपूर सारे व्हिडिओ आहेत, पण एडिटिंग करायला वेळ नाही आहे. तर हे बघा, एक 10 दिवसापूर्वी मी इथे करत होती चकली बटाट्याची उपवासाची. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी इथे बटाटे पहिले मस्त उकडून साळून त्याच्यानंतर मस्त किस करून घेतला. आणि त्यानंतर इकडे बघा, इथे मस्त मी खिशी घेतली आहेत बटाट्याची, साबुदाणा, लाल मिर्च, मीठ, जिरे. तर उपवासाच्या आहेत या चकल्या. तर इथे मी चकल्या बनवणार आहेत. हे बघा, हे जे मिश्रण आहेत ना ते मस्तपैकी आता एकजीव करून घेत आहेत मी आणि नंतर आता याची चकली बनवूयात. आणि दुसरं एक म्हणजे आमच्या इकडे आहेत ना चकली म्हणजे गावामध्ये मंदिराचं काम चालू आहे, तर मंदिराचं काम चालू असल्यामुळे आमच्या इकडे कुरडई किंवा जी चकली आहेत म्हणजे गोल गोल वस्तू बनवती नाहीत, म्हणजे ज्याला आपण गोल वेढा टाकतो अशा वस्तू बनवायच्या नसतात, म्हणजे बनवतीच नाही मंदिराचं काम जर चालू असलं तुमच्या गावामध्ये कुठे पण. तर आमच्या इकडे तेच आहेत. आता आम्ही कुरडई काही बनवली नाहीत, एक 4-5 वर्षापासून कुरडई बनवलेली नाही आहेत, तर ती आम्ही कुठून पाहुणे आणतो किंवा विकत घेतो. तर आता चकली पण तशीच बनवायची आहेत. चकली म्हणजे गोल न करता मी त्याच्या अशी काडक्यांसारखी चकली बनवणार आहेत. आपली एक काळी असते ना सरळ लाईनमध्ये, तर अशा लाईनीमध्ये मी इथं चकल्या बनवणार आहेत. कारण की आपण काय होतं, पाहुणं पण किती वेळ कोणाकडं मागणार आहोत, तर आपण घरी पण बनवलं पाहिजे. तशी माझी मम्मी देतेच, पण मग म्हटलं नको, कारण की माझी मुलं आता मोठे झालेत, मुलांना खायला लागतं वर्षभरासाठी. तर चला आपण मग आता घरीच बनवूयात म्हटलं. तर हे बघा आता, तर मी आता ही चकली गोल गोल असते, पण गोल न बनवता मी एक लाईन शेपमध्ये बनवणार आहे ती चकली. तर हे बघा, आता इकडे चकल्या बनवण्याचं काम चालू आहे माझं. आता ह्या साच्यामध्ये मी असं इथे भरून घेतलं आहेत आणि नंतर आता इथे बाजेवरती मी ही प्लास्टिकच्या कागदावर ही चकली टाकणार आहेत. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पुढे पण जायचं आहे संध्याकाळी लग्नाला, तर कोणाचं लग्न आहे काय तुम्हाला मी सर्व सांगणार आहे, तर व्हिडिओ बघत राहा.
उलटी बाजू घेतली काय? सरळ बाजू घेतली. उतर.
काढ.
चांगलं लवकर. म्हणजे आपल्याला करायचं नाही ना.
2 मिनिटं थांबून घ्यायचं आहे.
पप्पांचे कुठे गेले का ते?
आलेल्या सर्व निमंत्रित पाहुणे मंडळींचं दोन्ही परिवाराच्या वतीने.
आणि हे बघा, आता आम्ही इथे आलो आहोत लग्नाला. तर लग्न लागलं आहे तिथे. तर हे बघा, हे लग्न कोणाचं आहे, कोणाच्या लग्नाला आलो आहोत. तर हे लग्न खूप म्हणजे खूप मोठ्या याच्यामध्ये लग्न केलं, खूप छान लग्न झालं. आणि खरंच त्यांची एकुलती एक मुलगी होती म्हणून त्यांनी इतकं व्यवस्थित आणि मस्त लग्न केलं. तर हे लग्न जे आहेत ना, ते आहेत माझ्या भाचीच्या मुलीचं, म्हणजे माझी जी नणंद आहे, माझ्या मिस्टरांची बहीण, तर त्यांच्या नातीचं लग्न आहेत. तर खूप मस्त लग्न झालं, खूप लोक होते, खूप छान पद्धतीनं लग्न झालं हे. तर हे बघा, इथे फोटोशूट वगैरे आता चालू आहेत लग्न झाल्या लागण्याच्या नंतर. आणि इकडे ज्या पाहुण्या आहेत त्या माझ्या नणंदा किंवा माझ्या ज्या भाच्या वगैरे त्या आहेत. तर तुम्हाला सर्व दाखवते बघा व्हिडिओमध्ये, तुम्ही बघत असाल इथे. तर इथे ह्या नवरीची मम्मी आहेत, नवरीची मावशी पण आहे, चुलती पण आहे, कारण त्या दोघी सख्या बहिणी सख्या जावा आहेत. आणि त्यानंतर इकडे बघा, ही मी आहेत, माझी मुलगी आहेत. आम्ही इथे लग्नाला आलो होतो. आणि सर्व होत्या माझ्या नणंदा किंवा सर्व ज्या माझ्या आमचे जे पाहुणे मंडळी होते सर्व इथे लग्नाला होते. तर खूप मस्त वाटत आहेत. आणि आत्ता इकडे लग्न लागल्याच्या नंतर आम्ही जेवण करायला जाणार आहोत. तर या बघा, ही नवरीची मम्मी, मावशी आहेत. तर त्यांनी काय केलं, प्रत्येकीला लग्न इतकं मस्त लग्न आणि मोठं लग्न झालं ना की प्रत्येकाला साड्या वगैरे त्यांनी दिल्या. तर ही नवरीची मामी आहेत. तर हे बघा, आता जेवण करायला चाललो आहोत. त्या आम्हाला बोलत आहेत की जेवण करून जा, कारण की लग्नात काय असतं, जेवण वगैरे करून जा असंच. तर हे बघा, चला आता.
बादशाह. चल.
आणि हे बघा, इकडे आता आम्ही चाललो आहोत जेवणाकडे. म्हणजे इथे दोन सिस्टीम आहेत. तर इथे म्हणजे बफे जेवण पण आहेत आणि साईडला टेबल्स पण आहे. तर आम्ही टेबलांकडे चाललो आहोत जेवायसाठी, कारण की बफे जेवण इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती. तर म्हटलं आता चला मग तिकडे जे टेबल्स आहेत टेबलवर जाऊन जेवण करूयात. तर आता हे बघा, आता आम्ही इथे बसलो आहोत जेवण करायला. आणि जेवण पण इतकं छान, इतकं छान होतं ना जेवण. जेवणाची एकच नंबर क्वालिटी आहेत, खूप छान जेवण होतं. तर हे बघा, ही आहेत रबडी, खूप छान आहे, इतकी मस्त आहे. आम्ही जास्त करून, मी आणि माझ्या मुलींना रबडी जास्त करून खाल्ली. तर जेवून घेऊयात आता आणि घरी पण जायचं आहे, कारण की घरी पण कोबीवर पाणी चालू आहेत. आणि आत्ता आमचं इथे जेवण झालं आहे आणि आम्ही चालू आहोत घरी, कारण की घरी कोबीवर पाणी चालू आहेत. संध्याकाळच्या वेळेस 11 वाजता बंद करायला जायचे आहेत मोटर. तर आता चालू आहोत घरी. सर्व घरी चालले आहेत, कारण की लग्न झाल्यावर काय मग आता घरीच जातात. आणि बाकीचं म्हणजे माझी नणंदाची नात आहेत, त्याच्यामुळे म्हटलं मग थोडा वेळ थांबलो, आता घरी जाऊयात. आणि हे बघा, इकडे आहेत ना, ह्या माझ्या सगळ्या मुलीच आहेत, म्हणजे माझ्या पुतण्या, माझ्या मुलीचे सर्व. तर माझ्या मुली, हे माझे जावई आहेत तिकडे सर्व. हा माझा मुलगा आहे, ही सुनबाई आहेत, परत नातू आहेत. तर हा सर्व माझा एक परिवार आहेत. तर सर्व इथे फोटोशूट करत होते. तर तो सांगत पण होता की माझ्या काकूंचा इथे चॅनल आहे, तर व्हिडिओ वगैरे बनवती, असं चाललं होतं सर्व सांगायचं तिथं काम. तर हे बघा, मी पण त्यांचे फोटोशूट करत होती. फोटो काढले, काही व्हिडिओ काढले मी सगळ्यांचा. तर हे बघा, मस्त इथे चालले आहेत, कारण लग्नामध्ये काय असतं, असं वाटतं इतका सर्व मेकअप केलेला आहे, मग आपण फोटो काढूयात. तर फोटोचं काम सर्वात सुरुवातीला असतं.
आजी, आई काढा परत कधी मेकअप करते आपण, नाही का ग?
हा ठेवू ना.
नाही पुरणार. चाल. चल का हो?
चल बाबा. हे बाहेर गेल्या त्या, बाहेर गेल्या.
आणि आता चाललो आहोत आम्ही बाहेर गाडीकडे. तर आमच्या ताईं त्या गेल्या होत्या पुढे, तर आम्ही थोडंसं फोटो वगैरे काढायला थांबलो होतो. आणि हे बघा, आता चाललो आहोत घरी. तर इथे माझे मुलं, आम्ही सर्व आलो होतो लग्नाला.
वेडावाणी करतो कधी कधी ना.
आणि हे बघा, आता बसलो आहोत गाडीमध्ये आणि चाललो आहोत घरी. आणि पटकन जाऊयात, एक 15-20 मिनिटात गाडीवर जाऊयात गाडीमध्ये, कारण की आमच्या घरापासनं एक नांदूर नाक्यावर लग्न होतं, 2-3 किलोमीटर अंतरावर.
पण तू जेवण करायचं व्यवस्थित तुला बोललो ना. हा. रवीचं चांगलं बाई, रवी व्यवस्थित आहे ना.